जास्त नाही. 4 कोटी मराठे आरक्षणात गेलेत, पहिले दोन्ही गेले असतील, थोडे राहिलेत, ते पण घालणार आहे. माझ्या क्षेत्रात मी कमी पडत नाही, मग कसली पण अडचण येऊ दे. मी शब्द दिला होता त्याप्रमाणे आलो. रायगडावरती मी कधी वारी चुकवत नाही, मला चालता उठता येत नाही तरी पण मी शब्द दिला होता. डॉक्टर साहेब आले होते, ते डॉक्टर साहेब पण आले होते की मी येणार, पण 5 मिनटं तरी तुम्ही अर्धा घंटा घातला, कारण मला संध्याकाळचे पण कार्यक्रम आहेत मराठवाड्यात, त्यामुळं मला लवकर तिकडं पुन्हा जायचं आहे. किती प्रवास करायचा आणि ते लोकांना आता किती वाट बघतील, ते एक लय प्रॉब्लेम आहे. पुन्हा पुन्हा एकदा तुम्हाला या शिरूर हॉस्पिटलच्या शुभारंभ प्रसंगी खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि सगळ्यांना विनंती करतो, 29 ऑगस्टला मात्र एवढ्या वेळेस सगळे घराघरातले मुंबईला चला, आपल्याला आपली लढाई जिंकायची. त्या डॉक्टरांचा जरी मुलगा असला तरी त्याला आरक्षण लागणार, राजकारणी असला तरी लागणार आहे, त्याला तर सगळ्यात आधी लागत, आपल्या आधी काढून घेतं ते उभा बी राहतोय, मेळ सुद्धा लागत नाही आपला. प्रॉब्लेम आहे आपला गरीब शेतकऱ्याचा, तेही मोठे व्हावेत, काही अडचण नाही आपल्या राजकारणी पण. शिक्षकाचा मुलगा असला तरीही त्याला आरक्षण लागणार आहे. तुम्ही रुपया रुपया जमवून लेकरं शिकवता, पण एका टक्क्यावर हुकलं तर लेकराचे आयुष्यच वाटलं होतं. काल माझ्याकडं 2 मुली आल्या होत्या परवा, आई वडील त्या मुलीला घेऊन आले. त्यांनी असं सांगितलं की 4.5 एकर जमीन होती मला. आता मी थांबलो होतो आणि डॉक्टरांचा विषय निघाल्यामुळं मला पुन्हा बोलायला लागलं. ती पूर्ण कोरडवाहू जमीन आहे डोंगरावरती, पडला पाऊस तर पिकणार नाही तर नाही. 2 वेळेस नंबर हुकले मुलींचे. पाठीमागच्या 4 महिन्यात 5 महिन्यात त्यांचं प्रमाणपत्र निघालं. मुंबईला त्यांच्या एका मुलीचा नंबर लागला, मोठं कॉलेज, आणि दुसऱ्या मुलीचा BHMSला भारती विद्यापीठाला कुठंतरी नंबर लागला. मला माहीत नाही, भारती विद्यापीठच असेल, एखादं नाव चुकल. ते आईबाप्पा असं सांगत होते, ते ऐकण्यासारखं आहे. मी उभ्या आयुष्यात जमीन विकली तरी मुलीला MBBS करू शकत नव्हतो आणि टॉप कॉलेजला कधीच मुलींना शिकू शकत नव्हतो. प्रमाणपत्र म्हणजे एक अमृत आहे, आरक्षण म्हणजे अमृतासारखं आहे. समाज मागं पडला कुठलाही असू द्या, त्याला वर उंचण्याचं काम शिक्षणात आणि नोकरीत आरक्षण करतं. सगळे प्रश्न आरक्षणानं मिटत नाहीत हे सत्य जरी असलं तरी मूळ पाया जी असतो कुटुंबातल्या लेकराचा, ती शिक्षणापासून नोकरीपर्यंत जातो. मग कमवण्याचा विषय नंतरचा असतो. मूळ पाया अगोदर महत्त्वाचा आहे. मुलं आणि मुली शिकवताना, आपले लेकरं बाळं शिकवताना जर त्यांना फीसमध्ये सवलती मिळाल्या, त्यांना उच्च शिक्षण घेता आलं तर ते वरती जाऊ शकते. नोकरीचं एक वर्ष मागं पुढं होईल, पण मूळ पाया शिक्षणाचाच जर मजबूत नाही झाला तर लेकरं नोकऱ्याकडे कशी जातील? त्यामुळं इथं आरक्षण हे सगळ्यांना लागणार आहे. डॉक्टर असू द्या, वकील असू द्या, शिक्षक असू द्या, तुम्ही व्यावसायिक असू द्या, तो बिल्डर असू द्या, राजकारणी असू द्या, शेतकरी मराठा असू द्या, तुम्ही रिक्षा आणणारा असू द्या, ऊस तोडणारा पण असू द्या, हमाली करणारा असू द्या, कंपनीमध्ये नोकरी करणारा असू द्या, कुठलाही वर्ग घ्या, तो टेम्पो चालू द्या, त्यांनी ST चालू द्या, त्यांनी ट्रक चालू द्या, त्यांनी एखादी टपरी टाकू द्या, एखादं हॉटेल छोटासा व्यवसाय करू द्या किंवा शेती करू द्या, आरक्षण हे सगळ्यांना लागणार आहे. म्हणून व्यापक विचार करायचं कधी कधी शिका. माझा तुम्हाला दुसरा काही संदेश नाही. वेळेचं भान ठेवायचं. जुनी म्हण आहे, गरम येतोवरच हातोडा हाणायचा. तशी योग्य वेळ समाजानं लक्षात घेतली पाहिजे कधी पण. या 2 वर्षापासून मराठ्यांचे योग आलेत आणि त्या योगाचा आणि तुम्ही एक आलेला एकजुटीचा मी पण असा पुरेपूर उपयोग केलाय. आतापर्यंत 58 लाख नोंदीमध्ये 4 कोटी मराठी आरक्षणात घातलेत आणि राहिलेले आता जे काय राहिले असतील ते 29 ऑगस्टला एक सुद्धा राज्यातला मराठा ठेवणार नाही आरक्षण. म्हणून वेळ मात्र लक्षात घ्यायचा आणि वेळेवर सगळ्यांनी बाहेर पडायचं. यावेळेस या आनंदाच्या उद्घाटन प्रसंगी, या हॉस्पिटलच्या उद्घाटन प्रसंगी एक महत्त्वाचा संदेश देतो, तेवढा मात्र लक्षात असू द्या. गोरगरीब लोक सगळे मुंबईला येतात, येत कोण नाही तेवढं सांगतो आणि थांबतो. श्रीमंत मराठी, डॉक्टर, वकील आणि शिक्षक ही 3 वर्ग फक्त बाहेर निघत नाही, मदत सगळी करतो, मदत सगळी करतो, पण हे बाहेर निघत नाही. माझी एवढ्या वेळेस अशी इच्छा आहे या चारही वर्गाने ह्यावेळेस बाहेर निघायचं आणि फक्त 2 दिवस, फक्त 2 दिवस बाहेर निघा तुम्ही. इथून फक्त 2 दिवस आम्हाला मुंबईला वाटा लावायला आणि तुम्ही वापस या, कारण तुम्हाला व्यवसाय बंद करता येत नाही डॉक्टरांना, शिक्षकाला शाळा सोडता येत नाही, वकिलाला त्याचे कामं सोडता येत नाहीत आणि जो राजकारणी असेल तो मोकळाच असतो, पण तो काम सांगत असतो मी लय गडबडीत आहे. ते कव्हाच गडबडीत नसतो, पण ते आपल्याला शेंगा हाणतो. त्याच्यामुळे आपण बी आता हाल हा म्हणायचं, आता आपलं त्यांच्यापाशी गुततही बी बरंच, त्याच्यामुळे आपण बी हो म्हणायचं. हे चार लोक जर बाहेर निघले ना, यावेळेस 20 पट लोक जास्त जातील पहिल्यापेक्षा, 20 पट. काहीच इच्छा नाही शिरूर तालुक्यातून माझी, फक्त सगळे जेवढे कर्मचारी असतील, म्हणजे शासकीय निमशासकीय त्यात सगळे आले, फक्त 2 दिवस बाहेर निघा. मी कसं तुमच्या लेकराला आरक्षण देत नाहीत आणि ते कसे मोठे होत नाहीत ते बघण्याची जबाबदारी माझी. काय अपेक्षा नाही, फक्त सगळेजण मनातून बाहेर पडा, वाटा लावायपुरतं, बाकी काही अपेक्षा नाही. पुन्हा एकदा आपल्या हॉस्पिटलला सगळ्या डॉक्टर महोदयांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
दादा बेटा से देखो देखो तो सगळं काही.